माझं नाव आयुबखान सय्यद मुलाणी, राहणार सवादे, तालुका कराड, जिल्हा सातारा.
मग खान म्हणल्यावर तुम्ही असं म्हणलं असतं की my name is Khan.
नाही, पण सत्य परिस्थिती आहे. तर मी अग्रणी सोशल फाउंडेशन विटा याचा डायरेक्टर आहे. अग्रणी सोशल फाउंडेशन एकल महिला, संविधान, सामाजिक सलोखा आणि भटके याच्यावर काम करते. तर माझ्याकडं सामाजिक सलोखा हा विषय आहे. सामाजिक सलोखा या विषयाअंतर्गत मी विधवा महिलांना म्हणजे निराधारांना पेन्शन आणि एक रक्तबंधू चळवळ ही आमची रक्तबंधू चळवळ हे काम चालतं आमचं. इंडियन युथ फाउंडेशन रक्तबंधू अशी एक संस्था आमची. आमचं रजिस्ट्रेशन अजून झालेलं नाही, पण एक 5-6 कॅम्प झालेले आहेत, तिथून आम्ही रक्त संकलनाचं काम करतो. काल एक मुद्दा असा आला होता की आपल्याकडची मुलं त्या बीडकडच्या नगरी मुलांना हलके समजतात आणि त्यांना ॲडजस्ट करून घेत नाहीत. हा दोष कोणाचा आहे? त्या मुलांचा आपल्या आहे का आपला आहे? हा दोष आपला आहे, पालकांचा आहे. मोठ्या माणसाचा. मुलं तर निरागस असतात ना, आपण त्यांना कसं शिकवतो, कसं वाढवतो त्याच्यावर हे डिपेंड राहतं. तर आपण आपल्या लहान मुलांना शिव, फुले, शाहू, गांधी, आंबेडकर, डॉक्टर कलाम हे त्यांना आपण का शिकवत नाही लहानपणापासून? रोज ती मुलं शाळेत रट्टा मारतात. काय रट्टा मारतात? भारत माझा देश आहे, सारे भारतीय माझे बांधव आहेत, पण त्यांच्या मनात ते उतरत नाही. तर हे त्यांच्या ते मनात आपण उतरवलं पाहिजे. रोज घरातून आपण त्यांना तशी प्रतिज्ञा घेतली पाहिजे. आणि ते छोटे छोटे कार्यक्रम, त्यांचे वाढदिवस वगैरे म्हणा, आपला लग्न समारंभ म्हणा, यातून सर्व जातीच्या मुलांना एकत्र करून ते काय आपल्याला करता येतील, हा सामाजिक सलोखा कसा वाढवता येईल. जर राष्ट्रच राहिलं नाही तर हे आपलं सगळं व्यर्थ आहे. ही कालपासून जी चर्चा चालू आहे ना आपली, ही आपण एका प्रचंड यादवीच्या उंबरठ्यावर आहोत. आज इतकी भयानक परिस्थिती आहे, मी मोठेपणा सांगत नाही, पण मी 2006 पासून रक्तदान करतोय. माझ्या रक्ताच्या धमन्या धमन्यातून जे वाहणारा प्रत्येक रक्ताचा थेंब मी राष्ट्राला देण्यासाठी तयार आहे. परंतु मी 4 महिन्यापासून, माझी मुलं सैदापूर कॉलेजला आहेत, तर मला तिथं घर भाड्याने देत नाहीत. हा समाज तिथं मला घर भाड्याने देत नाही. एक वकील Shambhuraje Bhosale, माझे मित्र, ते सोशल मीडियावरून ओळख झालेली माझी, ते इतके धडपडले, त्या महिलेला त्यांनी तासभर म्हणून त्यांचं हे केलं, मत परिवर्तन करण्याचा प्रयत्न केला. परंतु ती महिला म्हणली, सर तुमचं मला सर्व पटतंय, पण समाजाचा माझ्यावर एवढा दबाव आहे की मला घर देणं शक्य नाही. तर 4 महिने हा आमचा संघर्ष चालू आहे. तर हे आपल्याला बदललं पाहिजे. आणि काही शिक्षकच जातीवाद करतात. माझ्यावर स्वतः इयत्ता दुसरीपासून जातीवाद सुरू झाला आणि चौथीच्या इतिहासाच्या पुस्तकावरून तर जास्तच झाला.
कारण चौथीच्या इतिहास पुस्तकात एकच नाव मदारी मेहतर मुस्लिमांचं, बाकी सर्व विरोधात. हे झालं. 3 वर्ष माझ्यावर 7वी ते 10वीपर्यंत बायकॉट झाला. समाजातल्या शेजारच्या मुलांनी, हा मुस्लिम आहे, याच्यावर खेळायचं नाही, हा देशद्रोही आहे, म्हणजे तो 2 आकडी शब्द असतो, 2 अक्षरी, तो वापरायचा शब्द मला भयानक मला त्रास व्हायचा. त्यातून माझ्यातून एक सामाजिक सद्भावनेची जाणीव निर्माण झाली. म्हणजे मी रागाकडे गेलो नाही, आतंकवादी याच्याकडे गेलो नाही, तर माझ्या धर्मानं मला चांगलं शिकवलं. जसे मानवतेचे उपकारक आमचे मोहम्मद पैगंबर साहेब म्हणतात, पवित्र ग्रंथात पहिला जो श्लोक आहे त्याचं काय शब्द आहे? इकरा. इकरा म्हणजे वाचा. आणि या वाचनासाठी त्यांनी सांगितलं की तुम्हाला चीन या दूर देशापर्यंत जावं लागलं तरी तुम्ही जा, पण ज्ञान मिळवा. त्याच समाजात आज मुलींचं प्रमाण बघा कमी आहे. आता मी जिथं जातो तिथं माझी अर्धांगिनी, म्हणजे ही माझी 50% शक्ती महिलांची, मी तिला घेऊन जातो, मी तिला काही घरी ठेवत नाही. म्हणजे ह्या पण पॉवरचा आपण उपयोग केला पाहिजे. मुलांना पण मी आणतो. आता माझे कॉलेज आहे त्यामुळे मी आणलं नाही, पण मुलांना पण मी प्रत्येक ठिकाणी पूर्ण पश्चिम महाराष्ट्रात फिरवलं असा कार्यशाळेला, सामाजिक कार्यक्रमाला. तर हे पण आपण एक केलं पाहिजे प्रत्येकानं, असं माझं मत आहे. दुसरी गोष्ट, काल एक मुद्दा राहिला, तो बिबट्याचा मुद्दा. आज बिबट्या आमच्या गावातले काल 2 व्हिडिओ आले सोशल मीडियावर की त्या बिबट्याने शेतकऱ्यावर हल्ला केला, कॉलेजच्या मुलावर हल्ला केला. म्हणजे तो बिबट्या त्या परिस्थितीत आहे ह्याने तो व्हिडिओ चालू केला होता मुलांनी, मागच्या गाडीवर बसणाऱ्यानं. तर तो बिबट्या त्यांच्या समोर आला त्या 2 मिनिटाच्या व्हिडिओमध्ये, म्हणजे त्याच्यावर हल्लाच केला. हा एक विषय आहे ऊस कामगार म्हणजे तोडच्या लोकांसाठी एक कारखान्याने आणि शासनानं आणि जे ट्रस्ट लोक जे डोनेट करणार आहेत अशा मार्फत त्यांना एक पक्की घरं देता आली तर सर्प, विंचू, ऊन, वारा, पाऊस यापासून त्यांचं एक संरक्षण होऊ शकतं. आणि ते एक मॉडेल जे काही कमी खर्चाचं असेल त्याप्रमाणे त्यांना तिथं सुविधा, वॉशरूमची वगैरे काय असेल ती सुविधा, त्या महिलांना उघड्यावर आंघोळ करावी लागते, ते काल मुद्दे आलेत, हे आपण ते त्याच्यातून केलं पाहिजे. आणि म्हणतात ना, one mother is better than 100 teachers. एक मुलगी जे शिकायची राहिली त्या घरातली तर ती 2 घराचा विध्वंस करते, 2 घरात काय करते ती आगलावेपणा करते. आणि त्या टीव्ही सिरियल त्यात बरं आहेच ते प्राईम टाइम. तर मुलगी शिकली पाहिजे, महत्वाचं, सर्वात महत्वाचा मुद्दा हा आहे सर. तर ही आणि शिक्षण, आपण सर्वांचा मला अभिमान आहे, आपण सर्वजण इथं आला म्हणजे आपण आज सीमेवर जाऊन लढू शकत नाही, पण तुम्ही सर्व एक फौजीच आहात जे इथं सीमेच्या आत लढत आहात तुम्ही. हे फार मोठं महान कार्य आहे, तुमच्या कामाला मी सलाम करतो.
आणि शिक्षणातूनच राष्ट्र निर्माण होत आहे. शिक्षण जर नाही तर काही सुद्धा उपयोग नाही. जपानचं उदाहरण आपण व्हॉट्सअपवरून पाहतो की एका मुलीसाठी ती ट्रेन जाते आणि ती या मुलीला ते शिक्षणासाठी ट्रेन घेऊन येते. दुसरं एक उदाहरण आपण ऐकतो की अमेरिकामध्ये, जे जगातलं सगळ्यात सर्वात बलाढ्य राष्ट्र आहे, त्याच्यात एक कोर्टात केस आलेली की तो शिक्षक आला होता त्या केस संबंधी. तर ते न्यायाधीश म्हणतात की शिक्षकाला कोर्टापर्यंत यायला लागलं, म्हणजे एवढा शिक्षकाला त्यांनी सन्मान दिला आणि ते उठून उभे राहिले ते कोर्ट, म्हणजे एवढा त्यांनी शिक्षकाचा सन्मान केला. तर शिक्षणाशिवाय राष्ट्राला तरुणोपाय नाही. Okay sir.